नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्षे उलटली तरी शिरोली ग्रामपंचायत व्याप्तीतील मांगीनहाळ पुलाची अद्यापही प्रतीक्षा. वाहतूक व प्रवासाची दयनीय परिस्थिती कायम, अधिकारी झोपेतच. शिरोली ग्रामपंचायतीच्या हद्दीतील मांगीनहाळ हे गाव आजही मूलभूत सुविधापासून वंचित आहे. स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्षे उलटून या गावाला हालात्री नदीवर कायमस्वरूपी पूल नाही. ही वस्तुस्थिती शासन आणि प्रशासनाच्या उदासीनतेचे असह्य कहाणी सांगते. गावाची लोकसंख्या सुमारे चारशे, एकूण घरे पंचेचाळीस, तर रोज पन्नास ते साठ विद्यार्थी शिक्षणासाठी शिरोली व खानापूरला जातात. तसेच वृद्ध, आजारी रुग्ण आणि गर्भवती महिलांना उपचारासाठी खानापूरला आणण्यासाठी त्रास होतात. जेडीएसचे नेते नासिर बागवान यांनी लोखंडी ब्रिज उभारला आहे, परंतु हा सुद्धा गंजलेला असून मोडकळीला आलेला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी व खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी मांगीनहाळ ग्रामस्थांचा होणारा त्रास लक्षात घेऊन हा पूल होण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी या भागाचे सामाजिक कार्यकर्ते व शिरोली ग्रामपंचायतीचे माजी चेअरमन व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कृष्णा गुरव व ग्रामस्थांनी केली आहे. पुढे बोलताना कृष्णा गुरव म्हणाले,
शिरोली ग्रामपंचायत सदस्य कृष्णा कल्लाप्पा गुरव, शिरोली पंचायतच्या वतीनं हा तुम्हाला सांगू इच्छितो की शिरोलीमध्ये येणारं मांग्या हा जे गाव आहे, स्वातंत्र्य झाल्यापासून आजपर्यंत ह्या मलप्रभा नदीला एक ब्रिज होत नाही. या मांग्या गावचं दुर्दैव म्हणावं लागेल. बरेच या ठिकाणी खासदार येऊन गेले, आमदार येऊन गेले, तर तरीसुद्धा या लोकांची आजपर्यंत सोय होत नाही. तो डिलिव्हरी पेशंट असेल, शाळेच्या मुलांना शिरोलीनंतर khanapur संपर्क साधण्यासाठी दवाखान्यासाठी असेल आणि शिरोली या ठिकाणी रेशनसुद्धा कृषी पद्धती सोसायटी ह्या सगळ्या ज्यांना ज्या गरजाऊ ज्या आहेत दैनिक, त्याला जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्यामुळे अनेक वेळा ह्यांची गलचिपी होते. त्यासाठी तुम्ही या या पत्रकारांना मी तुम्हाला विनंती करतो की विश्वेश्वर हेगडे साहेब खासदार आहेत आणि आमदार विठ्ठल हलगेकर आहेत, याच्या निंबाळकर मागच्या प्रश्नात निंबाळकर मॅडम या ठिकाणी ब्रिज सँक्शन केलं होतं, पण फारे फारे डिपार्टमेंटच्या इथं याला सँक्शन दिले नाही म्हणून ते ब्रिज थांबलं. पुन्हा एकदा दिल्ली दरबार याचा आवाज उठून आणि ह्या भागाचा विकास, या मांगेगावचा या मलप्रभा नदीवर ब्रिज व्हावं अशी आमच्या गावकऱ्याच्या वतीनं आणि माझ्या वतीनं मी तुम्हाला सांगत आहोत. तुम्हाला जे दिसायला जे लोखंडी ब्रिज हे बागवान यांनी बांधलेलं आहे, पण एक खाजगी एक आमदार नसताना तो खाजगी एक जर आमदार जर माणूस साम-, सामाजिक कार्यकर्ता जर बांधत होत असेल, पण सरकार दरबारी होत नाहीत, हे दुर्दैव म्हणावं लागेल. त्यासाठी आम्ही या गावकऱ्यांचा जो होणार जो हा त्रास आहे, जो मल मल मलप्रभा नदीला या पूर येतोय, त्यावेळी ह्या गावचा संपर्क तुटतोय. पंधरा पंधरा दिवस महिना महिना शाळा कुठल्या ब्रिजचं काम हे पाणी येतं, त्यामुळे संपर्क तुटतोय. त्यासाठी इथं ब्रिज व्हावं हीच आमची इच्छा.
आम्ही आम्ही मांगेनाळचे ग्राम मांगेनाळचे प्रकाश जयप्पा हंबार मांगेनाळचे मध्ये आम्हाला पावसाळ्यामध्ये तीन जवळजवळ तीन चार महिने गाड्या वगैरे ह्या दुसऱ्या गावाला शिफ्ट करावं लागते. तिथं नाही येणं जाणं आम्हाला होत नाही. शाळेचे मुलं ते हॉस्टेलमध्ये ठेवायचे नाही तर दोन दोन महिने शाळा पण त्यांना रजा रजावर टाकावं लागतं. मग ते पण त्रास होते. आणि डिलिव्हरीच्या बाया वगैरे राहिल्या तर दुसऱ्या गावाला त्यांना पण शिफ्ट करावं लागतंय. नाहीतर मग इकडं काहीच सोय नाही आमच्या गावाला. आणि जात जाणं येणं पण मुश्किल आहे. आणि पावसाळा संपल्यावरच आम्हाला काहीतरी हे होईल. आणि उन्हाळ्याला पण थोडं होतं आहे, पण पावसाळा पाणी नसल्या तरच आम्हाला सोय, नाहीतर काही नाही. पा- ब्रिज एक तुमच्या वतीनं सँक्शन करून दिला तर फार चांगला होईल. ನಾನು ಈ ಮಾಂಗೇನಾಳ್ ಊರಿನ ರಹಿವಾಸಿ ಪ್ರಕಾಶ್ ಜಯಪ್ಪ ಹಂಬರ್ರಿ. ಮತ್ತು ಸಣ್ಣ ಶಾಲೆ ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಶಾಲೆಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಇದು ಇದು ಹೊಳೆ ಅಡ್ಡ ಬಂದ ಮಲಪ್ರಭಾ ನದಿ ಬಂದಿದ್ರೆ ಒಂದು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಇಲ್ಲದ. ಮತ್ತ ಎರಡ್ ಮೂರ್ ತಿಂಗಳ ಅವ್ರ ಶಾಲೆನೂ ಇಲ್ಲ, ಏನ ರಜೆ ಹಾಕ್ತಾರ. ಶಾ- ಶಾಲೆ ಅಭ್ಯಾಸವನ್ನು ಕೊಡ್ಬೇಕಂದ್ರ ಮಕ್ಕಳು ಹೋಗಾಕ ದಾರಿ ಇಲ್ರಿ. ನಡಕ ಹಳ ಹೊಳೆ ಬಂದಿತ್ತ, ಬ್ರಿಡ್ಜ್ ಒಂದ್ ಇಲ್ರಿ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ. ಮತ್ ಏನೂ ಸೋಯಿಗಿಲ್ರಿ. ಮತ್ತ ಒಂದ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಆಗಿದ್ರ ನಮ್ಗ ಚಲೋ ಆಗ್ತಿದ್ರ. ಮತ್ತ ಈ ಸರ್ಕಾರಿ ಯೋಜನೆ ಒಂದ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಆಗಿಲ್ರಿ. ಮತ್ತೆ ಈ ಲೋಖಂಡಿ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಒಂದ್ ಮಾಡಿದಾರಲ್ಲ, ಅದನ್ನ ಖಾಸಗಿ ಇದು ಬಂದ್ ಭಗವಾನ್ ಸಾಹೇಬ್ ಅವರು ಮಾಡಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ ನಮ್ಗೆ. ಅದ್ ಮಾಡಿ ಈಗ ಒಂದ ಆ- ಹತ್ತು ವರ್ಷ ಆಯ್ತ್ರಿ. ಈಗ ಅದು ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ರಿಪೇರಿ ಬಂದಿದೆ, ರಿಪೇರಿ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅದು. ಅದು ಈಗ ಮುಗ್ದೈತಿ, ರಿಪೇರಿ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅದ.
ಗಂಜ್
ಗಂಜ್ ಬ- ಬಂದ ಎಲ್ಲ ಬಾಳಾಗಿ ಹೋಗೈತ್ರಿ ಅದ. ಮತ್ ಈಗ ಈ ತ- ಆರ್- ಈಗ ಅದು ಮುಗೀತಂದ್ರ ನಮ್ಗೆ ದಾರಿನೇ ಇಲ್ರಿ ಹೋಗಾಕ. ಮತ್ತೆ ಈಗ ಶಾಲೆ ಹುಡುಗರಿಗೆ ಬಾಳ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗೈತ್ರಿ. ಈಗ ದೊಡ್ಡ ಏನ್ ಶಿಕ್ಷಣ ತಗೊಂಡ್ ಏನ್ ಮುಂದೆ ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರ ಅವ್ರ ಶಿಕ್ಷಣ ಬಿ ಈ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಮ್ಗೆ ಏನು ಮಾಡಾಕ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ರಿ. ಮತ್ತೆ ಬೇರೆ ಊರಾಗ ಇರ್ಬೇಕಂದ್ರೆ ಒಂದ ಆ, ಎಲ್ಲಿ ಇಡೋ ಹಾಸ್ಟೆಲ್ನಾಗ ಇದ್ರ ಹಾಸ್ಟೆಲ್ನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಜಾಗ ಸಿಗೋದು, ಅಡ್ಮಿಷನ್ ಇದು ಸಿಗೋಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರ್ರಿ. ಇನ್ನು ಹೆಸರು ಬಂದಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಆಮೇಲೆ ಆ ಮಕ್ಕಳು ಮನೆಗೆ ಒಯ್ದ ಎಷ್ಟು ಸಾಲಿ ಕಲ್ತ್ ಏನು ಉಪಯೋಗ ಇಲ್ರಿ ನಮ್ಗೆ. ಮತ್ತೆ ಡೆಲಿವರಿ ಹೆಂಗಸರ ಹೋಗ್ಬೇಕಂದ್ರೆ ಅವ್ರಿಗೂ ಬಿ ಬಾಳ ತೊಂದರೆ ಆಗ್ತೈತ್ರಿ. ಬೇರೆ ಊರ್ನಾಗ ಇರ್ಬೇಕಂದ್ರೆ ಯಾರ ಯಾರು ಗುರ್ತಿದ್ರು ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಇರಾಕ್ ಸಿಗ್ತಾರೆ. ಆದ್ರೂ ಎರಡ್ ಮೂರ್ ತಿಂಗಳು ಯಾರು ಇಟ್ಕೊಳಂಗೇ ಇಲ್ರಿ. ಅದಕ್ಕೂ ಒಂದ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಐತ್ರಿ. ಮತ್ತ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ ಬಾಳ ತ್ರಾಸ ಐತ್ರಿ ಸರ್. ಮತ್ತ ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ ಒಂದ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಆಗಿದ್ರ ಬಾಳ ಚಲೋ ಆಗ್ತೈತ್ರಿ ನಮ್ಗೆ. ಬಾಳ ವರ್ಷ ಆಯ್ತ್ರಿ, ಊರಿಗೆ ಏನೂ ಸೋಯಿ ಇಲ್ರಿ ನಮ್ಗೆ. ಒಂದ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಆದ್ರೆ ಬಾಳ ಚಲೋ ಆಗ್ತೈತಿ ನೋಡ್ರಿ. ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಹೆಗಡೆ ಅವ್ರಿಗೆ ಮತ್ತ ಕ- ತಾಲೂಕಿನ ಖಾಸ್ದಾರ್ ಅವ್ರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೀನಿ, ಒಂದ್ ಬ್ರಿಡ್ಜ್ ಮಾಡ್ಕೊಡ್ಲಿ ಅಂತ. ಎಮ್ ಎಲ್ ಗೆ ಒಂದು ಬ್ರಿಡ್ಜ್ ಮಾಡಿಕೊಡ್ಲಿ ಅಂತ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತೇವ್ರಿ ನಾವು.